गरमागरम जिभेला चव आणणारं पारंपरिक झणझणीत उडदाचं घुटं. स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर सोबत फक्त भात किंवा भाकरी करा, बाकी काही करायची गरज नाही. आई ग, काय सांगू, इतकं चवदार खमंग लागतं, अजिबात विचारू नका. उडदाचं घुटं खूपच पौष्टिक आरोग्यदायी आहे. भाजीला काही नसेल तर असं घुटं तुम्ही बनवू शकता. रेसिपी खूप सोपी आहे, 2 टिप्सचीच आहे. जराही वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूयात. कसे बनवायचे हे पाहूयात. यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग जराही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी इथे मी घेतीये 1 कप उडीद डाळ. हे पहा, अशा पद्धतीची उडीद डाळ असते. साल असलेली उडीद डाळ घुटं बनवण्यासाठी घ्यायची आहे. डाळ मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता 3 ते 4 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने डाळ आपल्याला हाताने चोळून स्वच्छ करून घ्यायची आहे. तर इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता डाळ कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. 1 कप डाळ आहे तर इथे मी डाळ शिजवण्यासाठी त्याच कपाने 3 कप इतके पाणी डाळीमध्ये घालणार आहे. शिजवताना थोडे मीठ घालून शिजवायचे आहे, म्हणजे डाळीची चव वाढते. 4 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर ठेवायचं आहे, म्हणजे डाळ छान शिजते. कुकरला डाळ शिजतीये तोपर्यंत घुट्यासाठी लागणारे वाटण आपण बनवून घेऊयात. अगदी मोजके साहित्य घुटं बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे. वाटण बनवतीये. यासाठी मिक्सरच्या छोट्या जारमध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, खोबऱ्याचे काप, सुकं किंवा ओलं खोबरं तुम्ही वापरू शकता, थोडी कोथिंबीर. पाणी न घालता वाटण बनवून घ्यायचे आहे. तर आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने आपण वाटण बनवलेले आहे. टेक्स्चर पहा, असे असावे. वाटण तयार आहे. इकडे कुकर पण झालेला आहे. डाळ देखील शिजली असावी, चेक करून पाहूयात. तरी ते डाळ अगदी परफेक्ट शिजलेली आहे, मस्त मऊसूत शिजली आहे डाळ. आता चमच्याने डाळ घोटून घ्यायची आहे. कुकरमध्येच डाळ अशा पद्धतीने चमच्याने मॅश करून घ्यायची आहे. खूप जास्तही करायची नाही. हे पहा, अशी हवी. डाळ तयार आहे, वाटणही तयार आहे. फोडणी द्यायला घेऊयात.
कढई गरम करून घेतली आहे. 3 ते 4 चमचे तेल घेतीये. तेल चांगले गरम झाले की 1 छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलू द्यायचे. त्यानंतर 1 छोटा चमचा मोहरी घालायची. 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घालायची फोडणीमध्ये आणि सोबत बनवून घेतलेले वाटण घालायचे. मध्यम आचेवर सर्व जिन्नस छान परतून घ्यायच्या. आता छोटा अर्धा चमचा हळद घालायची. खरंच जिभेला चव नसेल तर उडदाचं घुटं तुम्ही नक्की बनवा. गरम गरम पातळ उडदाचं घुटं पिण्यासाठी खूपच भारी. आता शिजवून घोटून घेतलेली उडीद डाळ यामध्ये घालतीये. मध्यम आचेवर चमच्याने एकजीव करून घ्यायचा आहे. सुगंध अगदी दरवळतोय, खमंग सुवास येतोय फोडणीचा. आता हे छान एकजीव झालं की थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. घुटं हे पातळच असते, परंतु आवडीनुसार कन्सिस्टन्सी आपण ठेवू शकतो. मी ते खूप जास्त घट्ट किंवा पातळ करणार नाही. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी असावी. भाकरीसोबत कुस्करून खायला उडदाचं असं घुटं खायला खूपच भन्नाट लागते किंवा मौसूद भातासोबत खायला अगदीच भारी. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालतीये. डाळ शिजवताना मीठ घातले आहे, त्यामुळे चव घेऊनच मीठ घालायचे आहे. तर या ठिकाणी झाले आपले पारंपरिक पद्धतीने झणझणीत उडदाचं घुटं तयार. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा असे पारंपरिक पद्धतीने उडदाचं झणझणीत घुटं अगदी साध्या सोप्या पद्धतीने समजून सांगितले आहे. मी बनवलेली रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सर्वात महत्त्वाचं, अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी DK Sayali किचनला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.